यज्ञश्री क्रिएशन, तुमच्या व्यवसायाचा डिजिटल सोबती. नमस्कार मंडळी, तुमचा व्यवसाय वाढवण्याचं स्वप्न बघताय, पण डिजिटल मार्केटिंगचा खर्च बघून टेन्शन येतंय? चिंता सोडा, कारण यज्ञश्री क्रिएशन आहे तुमच्या मदतीला. यज्ञश्री क्रिएशन, आम्ही देतो तुम्हाला प्रोफेशनल डिजिटल मार्केटिंग, तेही अगदी अल्प दरात. आम्ही Instagram, YouTube, WhatsApp आणि इतर प्रभावी माध्यमांचा वापर करून तुमचा व्यवसाय महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचवतो. कमी वेळेत, जास्त लोकांपर्यंत. आमचे खास पॅकेजेस बघा. फक्त तीनशे नव्याण्णव रुपये मध्ये पंधरा दिवसांचं प्रभावी मार्केटिंग आणि एका महिन्यासाठी फक्त पाचशे रुपये. इतकं स्वस्त आणि प्रभावी डिजिटल मार्केटिंग तुम्हाला कुठेच मिळणार नाही. तर मग वाट कसली बघताय? आजच यज्ञश्री क्रिएशनशी संपर्क साधा. तुमचा व्यवसाय डिजिटल जगात यशस्वी करण्यासाठी आम्ही आहोत तुमच्यासोबत.